सुंदर पळाला आणि सुंदर सोबत पळाला मोईन रईस बापसेकर सावेलेकरांचा वजीर बिंदोरच्या गुलाबाचे मानकरी त्यांचं हार्दिक अभिनंदन.
बघा गाड्या पळतात प्रेक्षणीय बिंदोरची शर्यत. आड्याल टिटवी पड्याल तिकडं सुंदर अशी गाडी पळते सौरभची. शेवटच्या क्षणाला परत एकदा काठाकीर लढत पाहायला मागाली. निकाल पेंडिंग ठेवलेला.
आपण पेंडिंगच्या शर्यतीत
लावा परत बंटी. हा याच्या पुढची.
हा पेंडिंगच्या शर्यतीत पुन्हा एकदा पंतांनी डावी साईड घोषित केलेली. पुन्हा एकदा डावी साईड घोषित केली. सुंदर गाडी पळाली पुन्हा एकदा आदिव्य कृष्णा ठाकरे, पांडुरंग शेठ ठाकरे, वसंत शेठ ठाकरे, कांबा कल्याणकरांचा शंभू बाळा आणि शंभू सोबत पळाली टिटवी अमेश शेठ पळाली सुपणे कराडकरांची टिटवी पळाली बिंदोरच्या गुलालाचे मानकरी. आणि एकोडा प्रसन्न चायना ग्रुप मानिवली संदेश शेठ परवल.